नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत, तेही अगदी लक्षात राहतील असे सोपे, सुंदर आणि छोटे उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व उखाणे पाहायला मिळतील. आपण आता उखाणा पाहूयात. उखाणा नंबर एक. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले. रावांचे नाव घ्यायला बायकांनी हळदी कुंकवाच्या दिवशी अडविले. रावांचे नाव घ्यायला बायकांनी हळदी कुंकवाच्या दिवशी अडविले. उखाणा नंबर दोन. गणपती बाप्पा वंदन करते तुला. गणपती बाप्पा वंदन करते तुला. रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. उखाणा नंबर तीन. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल. रावांचे नाव घेऊन, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. उखाणा नंबर चार. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. उखाणा नंबर पाच. रुपेरी सागरावर चंदेरी लाट. रुपेरी सागरावर चंदेरी लाट. रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते, सोडा माझी वाट. रावांचं नाव घेते, सोडा माझी वाट. उखाणा नंबर सहा. कपाळावर कुंकू, कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती. कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती. राव माझे पती, राव माझे पती माझे भाग्य किती. राव माझे पती माझे भाग्य किती. उखाणा नंबर सात. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. हळदी कुंकवा दिवशी रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. हळदी कुंकवा दिवशी, हळदी कुंकवा दिवशी रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. जास्वंदीच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. गणरायाच्या गळ्यात. रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते सुवासनींच्या मेळ्यात.
उखाणा नंबर नऊ. चांदीच्या ताटात पानाचा विडा, चांदीच्या ताटात पानाचा विडा, रावांच्या नावाने, रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा, रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. उखाणा नंबर दहा. हिरव्या हिरव्या गवतावर, हिरव्या हिरव्या गवतावर बसले होते हरिण, हिरव्या हिरव्या गवतावर बसले होते हरिण, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. उखाणा नंबर अकरा. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाची वेळी. आता रावांचे नाव घेते झाली हळदी कुंकवाची वेळ. उखाणा शेवटचा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.